नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील परीक्षार्थींचं मी स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लेखा व कोषागार विभागाच्या अनेक विभागाच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, परंतु त्यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी समांतर आरक्षणातील प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, खेळाडू असतील, अनाथ असतील, दिव्यांग असतील यांना टायपिंगमध्ये सूट देण्यात आलेली नाही. गेली अनेक दिवस आपण हा पाठपुरावा चालू केलेला होता, त्यालाच उत्तर म्हणून हे स्पष्टीकरण सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग यांच्याकडून प्राप्त झालेलं आहे. आपण पाहू शकता. तर डायरेक्ट मी मुद्द्यावर येतो. त्याच्यामध्ये काय नमूद केलं बघा, सगळ्यात शेवटच्या दोन लाईन बघा. लेखा व कोषागारे अधीनस्थ कनिष्ठ लेखापाल या पदाची वेतनश्रेणी लिपिक टंकलेखक या पदाच्या वेतनश्रेणीपेक्षा उच्च दर्जाची आहे, त्यामुळे कनिष्ठ लेखापाल या पदावरील परीक्षेसाठी टंकलेखनाची सूट देता येऊ शकत नाही. याचा अर्थ असा, एक सोप्या भाषेमध्ये सांगतो की बाबा लिपिक टंकलेखकपेक्षा कनिष्ठ लेखापाल याची वेतनश्रेणी जास्त असल्याकारणाने आम्ही या पदाकरिता टायपिंगमध्ये सूट देत नाहीत किंवा देता येऊ शकत नाही. हे सरळ सरळ लेखा व कोषागारे पुणे विभाग सहसंचालक यांच्याकडून हे पत्र प्राप्त झालेलं आहे. ते पाहू शकता, भारती देशमुख मॅडम यांच्याकडून हे पत्र प्राप्त झालेलं आहे. तर अधिक माहितीसाठी किंवा हे पत्र तुम्ही ऑफिसर्स व्हिजन हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा बघू शकता. नवीन असाल तर Santosh Lahane ऑफिशियल हे यूट्यूब चॅनलसुद्धा जॉईन करा. धन्यवाद.